मिरजेतील माणिकनगर भागात जय हनुमान मित्रमंडळाच्या वतीने दुर्गामाता देवीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते नितेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी आकर्षक असा देखावा आणि मंदिर प्रतिकृती तयार करून नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ही परंपरा या मंडळाने जपली आहे. यावर्षी या मंडळाच्या वतीने राजस्थान येथील आकर्षक असे जोधपूर पॅलेसची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. ही प्रतिकृती पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. यापूर्वी बगलामुखी देखावा, श्रीकृष्ण मंदिर असे देखावे तयार केले होते. तसेच नवरात्राच्या निमित्ताने दररोज गरबा आणि रासदांडिया खेळाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच भागातील नागरिकांसाठी दररोज सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. मिरज शहरात सर्वात मोठा नवरात्रोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असणारे हे मंडळ आहे. त्यामुळे मिरज शहरातून मोठ्या संख्येने नागरिक हा उत्सव पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. नितेश कांबळे, डॉक्टर मनीषा पुणेकर, जरीना नानी, संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
सर्वप्रथम सर्वांना शारदीय नवरात्राच्या मिरजकर नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. माणिकनगर नवसाला पावणारी आईसाहेब नावानं प्रचलित असलेली या माणिकनगरच्या आईसाहेबांचा उत्सव 22 तारखेपासून सुरू झालेला आहे. या कार्यक्रमासाठी दरवर्षीप्रमाणे आमचे सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य जरीना नानी पुणेकर असतील, माझ्या आई असतील, मनीषा मम्मा पुणेकर असतील, या भागातील तमाम नागरिक बंधू, या भागातील भक्तगण हे अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या आईच्या छबिन्याची सुरुवात झाली. तसेच काल या आईसाहेबांच्या दरबारासमोर महिलांसाठी एक असा भव्य कार्यक्रम इथे काल करण्यात आला. होम मिनिस्टर या कार्यक्रमासाठी या भागातील सर्व महिला लैक्षणिक उपस्थिती होती सर्वांची. तसेच आजपासून गरबा दांडिया या सर्व खेळांची इथं सुरुवात झालेली आहे. उत्कृष्ट खेळाडूंसाठी मंडळाच्या वतीने आकर्षक अशी भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच विशेष वेशभूषा असतील, या सर्व उत्कृष्ट कला क्रीडा करणाऱ्या सर्व मुलं असतील, मुली असतील, या सर्वांना असे बक्षिसे इथे वितरित करण्यात येणार आहे. माझे नागरिकांना एक आव्हान आहे की या आईसाहेबांच्या दर्शनासाठी आपण जरूर यावं. आपल्या मनातील मनोकामना पूर्ण करणारी एक पावन शक्तिपीठ जरी म्हटला तरी वावगं ठरणार नाही असे एक ठिकाण आहे.
इथं पारंपरिक पद्धतीने आईसाहेबांची सेवा केली जाते. भक्तिमय वातावरणामध्ये, आराधी पंक्तीमध्ये इथं सर्व आईसाहेबांच्या आरत्या केल्या जातात आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हे सगळं इथं ठाण उभं आहे. आईसाहेब, आई हे नवसाला पावणारी या नावाने इथं प्रचलित झालेली आहे. मी या मिरजेतील तमाम नागरिकांना विनंती करतो की त्यांनी खास करून आईसाहेबांचा देखावा पाहण्यासाठी व आईसाहेब एका विराज राज पॅलेसमध्ये जशा बसल्या आहेत अशा ठिकाणी आपण आईसाहेबांचा देखावा केलेला आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे पुन्हा एकदा की आपण सर्वांनी आईसाहेबांच्या दर्शनासाठी यावं, ही नम्रतेची विनंती. जय हिंद.